जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे माननीय श्री डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या वडगाव हवेली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या वडगाव हवेली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व PSI Palve साहेब यांचा नंद्या गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 4मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 14मध्ये सर्जाची व PSI Palve साहेब यांच्या नंद्याची गाडी गटाला एकटीच पाहिली आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक 14मध्ये सर्जा व PSI Palve साहेब यांचा नंद्या गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? ज्याप्रमाणे सर्जाच्या व नंद्याच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळाला, ते पाहता सर्जा व नंद्या आजच्या वडगाव हवेली मैदानामध्ये गुलालाची मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.